देव जोडला, धर्म जोडला आणि मोक्षाचे अधिकारी झाले. महादाईसा पुराण ऐकून यायच्या आणि पुराणामध्ये ऐकून आले की देवाला विचारायच्या, जी जी पुराणे ऐसे बोलिले. म्हणजे त्यावेळेस पुराणाचं प्राबल्य होतं आणि मग पुराणामध्ये कथा वार्ता, राजाच्या कथा आणि भागवत कथा, श्रीकृष्णाची कथा, त्या सगळ्या कथा त्या पुराणामध्ये होत्या. मग महादाईसा ऐकायची आणि महादाईसाने देवाजवळ आले की विचारायचं, जी जी पुराणे ऐसे बोलिले, पुराणामध्ये असं असं सांगितलेलं आहे ते साच आहे का, खरं आहे का, असं देवाला विचारायचं त्यांनी. मग देव त्यांना सांगायचे, जे काही खोटं असेल ते म्हणायचं ते केवी जाणती, पुराणे केवी जाणती ते तुम्हा येथून सांगितले. आणि जी खरी गोष्ट असेल त्यावेळेस देवाने म्हणायचं, साच बाई, तुम्ही ऐकलं ते खरं आहे. काही गोष्टी पुराणातल्या खऱ्या आहेत, काही गोष्टी खोट्या आहेत. पुराण हे ऋषीनं केलेलं आहे, कोणी ईश्वरावताराने निर्माण केलेलं नाही, जीवाने केलेलं आहे. म्हणून जीव हा चुकीचा पुतळा आहे, जीव हा चुकतच असतो आणि ईश्वर अवतार हे चुकत नाही, किंवा ईश्वर अवतार जे निरूपण करतात ते यथार्थ निरूपण करतात, सत्य निरूपण करतात. आणि जीव हा असत्य निरूपण म्हणजे त्याला जेवढं समजलं तेवढं तो निरूपण करतो. म्हणून देवाने म्हणायचं, बाई ते केवी जाणती ते तुम्हा येथून सांगितले. मग देवाने विस्तारपूर्वक महादाईसाला सांगायचं. आमच्या महादाईसा होत्या, तर महादाईसामुळे एवढं शास्त्र देवाला बोलतं महादाईसाने केलं. प्रश्न विचारत गेली, देव बोलत गेले. इकडचं तिकडचं ऐकायचं, देवाला पृच्छक म्हणजे पृच्छा होती, ती विचारत राहायची सदाय, आणि विचारत राहिल्यामुळे देव बोलत जायचे. मग बोलत गेल्यामुळे एवढं शास्त्र निर्माण झालं. म्हणजे महादाईसा स्त्री असून तिच्या ठिकाणी इतकी म्हणजे शक्ती होती, पृच्छक शक्ती होती, आणि तिने देवाला विचारायचं आणि देवाने त्याचं उत्तर द्यायचं. मग देवाने उत्तर दिल्यानंतर मग तिचं समाधान व्हायचं. अशा प्रकारे ब्रह्मविद्या शास्त्र हे आमच्या बायांनी हा धर्म सांभाळलेला आहे, स्त्रियांनी हा धर्म सांभाळलेला आहे. मैत्री, गर्गेई, कैकेयी ज्या बाया आहेत पूर्वीच्या पुराणामध्ये सांगितलेल्या, त्यांच्यामुळं सुद्धा त्या काही धर्म पुढं आलेला आहे. म्हणून जेवढा पुरुष धर्माला अधिकार आहे तेवढ्या स्त्रिया सुद्धा अधिकारी आहेत. पुरुष जे म्हणजे धर्माला असं चिकट नाही, पण बाया धर्माला चिकट आहे, चिकट वृत्ती आहे. एकदा धरलं ती गोष्ट सोडायची नाही. हा गुण बाया स्त्रियांमध्ये महत्वाचा आहे. पुरुष घेतो आणि सोडून देतो, जाऊ द्या म्हणतो, पण त्या बाया एकदा स्वीकारच करणार नाहीत. आणि स्वीकार केलं तर स्त्री सहसा प्रवर्तेना, प्रवर्तली तर निवर्तेना. स्त्री प्रवृत्तच होत नाही कोण्याही गोष्टीला, आणि प्रवृत्त झाली तर निवृत्त होत नाही पुन्हा. पुरुष प्रवृत्त जाणे निवृत्त जाणे, स्वीकार बी करतो आणि पुन्हा विचार करतो, सोडून बी देतो. म्हणून जेवढा बायांना म्हणजे बायांनी हा धर्म पुढे आणलेला आहे, सांभाळलेला आहे. आणि एक हिराईसा नावाची बाई तर अशी होती की एकदा पोथी किंवा एकदा निरूपण ऐकलं तिला सगळं म्हणजे मेमरी इतकी तिची भारी होती, एकदा ऐकलं की सगळं लक्षात बसायचं. म्हणजे त्याला एक छंदी प्रज्ञा म्हणतात, एक छंदी, दोन छंदी, तीन छंदी. म्हणजे एकदा ऐकलं की तिला लक्षात बसायची ती एक छंदी, दोनदा ऐकलं की बसायची ती दोन, आणि तीनदा ऐकल्यावर सगळं लक्षात म्हणजे फिट व्हायची तिच्या अंतःकरणामध्ये. ती आहे तोपर्यंत तिने सगळं शास्त्र बोलायचं. मग तसंच झालं ना, यवनाच्या धाडीमध्ये जे महिमभट्टाने लीळाचरित्र तयार केलं होतं ते यवनाच्या धाडीमध्ये नष्ट झालं. यवनाची धाड आली मुसलमानाची, पहिल्या धाडी येत होत्या, त्या धाडीमध्ये आपलं शास्त्र नाहीसं झालं. आणि हिराईसा नावाची बाई होती, तिने पुन्हा बोलून दाखवलं मग सगळं लीळा चरित्र, आणि पुन्हा बोलली ती पुन्हा लिहून घेतलं. त्या बाईमुळं हे शास्त्र आपलं वाचलं, ब्रह्मविद्याशास्त्र, आणि त्या बाईमुळं हा धर्म पुढं आलेला आहे. तिचं नाव हिराईसाबाई होतं. अशा एक छंदी, दोन छंदी, तीन छंदी प्रज्ञावंत बाई होत्या. आणि म्हणून असा हा धर्म त्यांनी सांभाळलेला आहे, संगोपन केलेला आहे. आणि धर्माला आपला धर्म आचरण दुसऱ्याला त्यांनी शिकवलेला आहे. हा कमळाउसा नावाच्या या उपाध्ये कुळाच्या जे बाई होत्या त्या थोर होत्या कमळाउसा, आणि ती मूळ पुरुष होती उपाधी कुळाचे. त्याच्यामुळं हा धर्म बायांनी सांभाळला आणि पुढं आणलेला आहे. इतकं महत्त्व बायांचं, स्त्रियांचं आहे, जसं पुरुषाचं आहे तेवढं स्त्रियेचं आहे. म्हणून पुरुष आणि स्त्री असा भेदभाव न करता दोघंही म्हणजे सारखेच ईश्वराकडे जाणारे आहेत, मोक्षाला जाणारे आहेत, धर्मसंगोपन करणारे आहेत, ईश्वराची आवडी धरणारे आहेत, परमेश्वराला भक्ती मार्गामध्ये विलीन होणारे आहेत. या म्हणजे अशा प्रकारे परमेश्वराने सांगितलं आणि महादाईसाने ते ऐकलं.
नागदेवाचार्य ज्यावेळेस श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथी निघून गेले त्यावेळेस विस्मृती होऊन भानखेडीच्या डोंगरामध्ये नागदेवाचार्य पडलेले होते. माझा देव श्री चक्रधर, देवाच देवाविन वेडा झाला, देवाविन पिसा झाला, म्हणून विस्मृती होऊन भानखेडीच्या डोंगरामध्ये मरणावस्थेमध्ये पडलेले होते. मग महादायसा श्री प्रभुबाबापाशी गेली, जी जी नागदेव देखी ना, चक्रधर स्वामी सोडिले आणि नागदेव बी गेला म्हणले. चक्रधर स्वामी उत्तरापंथी निघून गेले आणि नागदेव बी देखी ना. मग श्री प्रभुबाबाची प्रवृत्ती देव सांगतील की न सांगतील, वेडा पिसी वेडी पिसी मूर्त. मग देव म्हणले जा जा मेली भानखेडी जाईजे, भानखेडी जायची, इतका शब्द श्री प्रभूने उच्चारला नागदेव कुठे म्हटल्यावर. मग ती भानखेडीला गेली आणि विस्मृती अवस्थेमध्ये मृतावस्थेमध्ये भटोबा त्या अरण्यामध्ये वनामध्ये पडलेले होते. मग अंगाला वाळवी लागलेली होती आणि मग बेशुद्ध अवस्थेमध्ये होते. मग महादाईसाने त्यांना ओळखलं, उठवलं, शरीर साफ केलं आणि बोळ्याने तोंडामध्ये मुखामध्ये पाणी पिळलं, म्हणजे पाणी पाजलं त्यांना. आणि इकडून तिकडून मागून दूध आणलं गुराखी पोराकडून, त्यांना दूध पाजलं. मग थोडं सावध झाले, सावध झाले आणि मग पाठीवर घेतलं, म्हणजे नागदेवाचार्यांना पाठीवर घेतलं आणि रुद्रपूरला आणलं. आणि म्हणले मग रुद्रपूरला आणल्यानंतर ती म्हणायला लागली, नागदेवा नागदेवा श्री प्रभू दंडवत करी, माझा देव श्री चक्रधर, असंच म्हणायचे त्यांनी. म्हणजे देवाला सुद्धा ओळखलं नाही त्यांनी. मग देव म्हणतात, जी जी हा माझा नव्हे. श्री प्रभू बाबा म्हणायला लागले हा माझा नव्हे. त्यांनी म्हणलं ना देव माझा देव श्री चक्रधर. मग महादाईसा म्हणतात, भट्टो आमते गोसावी श्री प्रभू बाबाशी निरोविले, म्हणजे देवाने आपल्याला श्री प्रभूच्या सांभाळी केलं ना, असं तू का म्हणतो? मग असं म्हटल्यानंतर त्यांना थोडं सावध झाले. सावध झाल्यानंतर मग श्री प्रभू बाबाला नमस्कार केला, दंडवत केला. तर सांगायचं तात्पर्य, नागदेवाचार्याच्या रूपाने या धर्माला पाठीवर आणणारी ही बाईच होती. म्हणजे नागदेवाचार्य वाचले म्हणून धर्म वाचला, धर्म वाचला म्हणून ब्रह्मविद्या वाचली, ब्रह्मविद्या वाचली म्हणून आपल्यापर्यंत आली, आणि नागदेवाचार्य वाचले म्हणून माईम भट्टाने लीळेचं संकलन केलं.
नागदेवाचार्य जर राहिले नसते तर महिमभट्टाने लीळाचं संकलन केलंच नसतं आणि ही ब्रह्मविद्या आपल्यापर्यंत आलीच नसती. म्हणून हा धर्म महादाईसाने आपल्या पाठीवर वाहून आणला. इतकं महादाईसाचं महत्व आहे, इतकी पुरुषार्थी बाई आहे आणि इतकी धर्माला जागविणारी ती बाई आहे. अशा पुष्कळशा बाया पंथामध्ये आहेत. आजही पंथामध्ये इतक्या गुणगौरव करणाऱ्या बाया आहेत ज्यांच्याजवळ 150-150 लोक आहेत, संचालक बायाच आहेत, तिथं पुरुष मंडळी नाही. धर्मवार्ता चालते, पोथी चालते, त्यांचं सुख दुःख खाणं पिणं हा सगळं त्यांच्यामार्फत ईश्वरामार्फत त्या लक्ष देतात. आजही ती परंपरा, तो वसा, तो अधिकार आजही चालू आहे ज्याच्या त्याच्या परीने. त्यावेळेस जास्त धर्म असेल, आज कमी आहे, पण चालू आहे. म्हणून हा धर्म ज्याच्याने जेवढा पालन होईल तेवढा त्याने करावा. पूर्वजांनी आपल्यापर्यंत आणून ठेवला, आता आपलं कर्तव्य आहे आपण आपल्या मुलांना बाळांना शिकवणं, घराघराला शिकवणं, गावाला शिकवणं, वळण लावणं, संगोपन करणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं व्यवहारामध्ये तुम्ही कमवण्याचं त्याला दोन अक्षराचं ज्ञान करता, तसं धर्माचं सुद्धा ज्ञान करणं हे आपलं गरजेचं आहे. म्हणून धर्म रक्षती रक्षतः, धर्माचं जर रक्षण तुम्ही केलं तर तुमचं रक्षण धर्म करणार आहे. ईश्वराच्या विचाराचं रक्षण तुम्ही केलं तर ते परमेश्वराचे विचार तुमचं रक्षण करणार आहे. ईश्वराच्या भक्ती मार्गावर जर तुम्ही चालले तर तो भक्ती मार्ग तुम्हाला तरून नेणार आहे. ती परळी, त्या परळीच्या त्या मंदिरामध्ये साधेला ठेवलं आणि तिच्या बरोबर बाया ज्याला चालता येत नाही त्या बाया तिच्या सांभाळीत केल्या. कोणाच्या? साधेच्या. आणि मग भट्टोबास तिकडे गेले घाटावर, तिकडे निघून गेले, कारण यांना चालता येत नव्हतं, पळता बी येत नव्हतं या बायाला, साधा बी अक्षम होती. मग साधेला अभय होतं देवाचं, तुला काही होणार नाही. आणि साधेला अभय होतं म्हणून साधेच्या सांभाळी काही बाया घातल्या आणि त्या मंदिरामध्ये ठेवलं. मग ती दरोजाला बसली अशी दरोजामध्ये, मग ते येऊन यायचे, तुरक तुरक यायचे आणि विचारायचे. मग ते कोणाचे, हे म्हणायचे मी चक्रधराचे, असं म्हणलं की ते निघून जायचे, असं करायचं. मग ते काही आले मागून पुन्हा पुन्हा आले, ते म्हणायचे पुढच्यानी यांना कामून घेतलं नसेल, हा तसं म्हणून ते निघून जायचे. आणि पुढचे म्हणायचे हे मागचे घेतील, म्हणजे त्यांच्या मनात यायचं. म्हणजे देवाने सहाय्य केलं. नभे हो साधे हो येथून तुम्हा वाजतवारा दरिद्र, हे वचन देवाने साधेला निरूपण केलेलं आहे, तुम्हाला काही होणार नाही. मग तुमच्या सांभाळी ज्या बाया असत्या त्या साधेमुळे त्या बाया वाचल्या.
मग अशा प्रकारे हा धर्म त्या बायाने आमच्यापर्यंत आणून ठेवलेला आहे, जिवंत ठेवलेला आहे, संगोपन केलेलं आहे, धर्म राखलेला आहे. आणि तोच आचार, तीच श्रद्धा, तीच भावना आपल्या मनामध्ये दृढ निष्ठे ठेवून कसा धर्म त्या बायाने सांभाळला आणि कसं धर्माचं संगोपन केलं, तसं आपण या धर्माचं संगोपन करायचं आणि धर्म हा चालवायचा आणि परमेश्वराचा व्यापार आपण हा चालवायचा.